गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. आपण गुरुसाक्षात परब्रह्म ही संकल्पना पाहतो आहोत आणि या संकल्पनेमध्ये शिष्याने सद्गुरूंशी एकत्व प्रस्थापित करण्याकरता कुठल्या भावनांचं अंगीकरण करावं, कुठल्या भावाने त्यांच्याशी तद्रूप व्हावं, हा विषय आपण पाहतो आहोत. कारण सुरुवातीला गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये महद अंतर असतं. हे अंतर गुरु जसं कमी करत असतात तसं शिष्यालाही कमी करावं लागतं, त्यांच्या जवळ जावं लागतं आणि ते जवळ जाण्यासाठी कुठलं तरी एक भाव हे त्याचं माध्यम बनू शकतं. शास्त्राने चार भाव सांगितलेले आहेत की त्या चार भावांच्या माध्यमातून आपण आपल्या गुरूंशी तादात्म्य पाहू शकतो, त्यांच्या जवळ जाऊन त्यांच्याकडनं ज्ञान ग्रहण करू शकतो. त्यातला पहिला भाव आपण मागच्या वेळेला बघितला तो म्हणजे दास्य भाव. गुरूंना स्वामी मानून आपण त्यांचे शिष्य सेवक आहोत आणि मग सेवकाने करायच्या सगळ्या गोष्टी, सेवकाची सगळी कर्तव्य हे आपण शिष्याच्या भूमिकेतून करायचे असतात. गुरूंना कायम प्रसन्न ठेवायचं असतं. गुरूंचे ज्या मनोइच्छा आहेत त्या पूर्ण करण्याकरता शिष्याने धडपडायचं असतं. हे सगळं करत असताना आपण ह्या गोष्टी करू शकू की नाही असा किंचितही विकल्प मनामध्ये आणायचा नसतो. कारण ज्याच्या पाठीशी गुरु उभे राहतात, ज्याच्याकडनं गुरूंना विशिष्ट कार्य करून घेण्याची इच्छा होते, त्याच्यामागे गुरूंची सगळी शक्ती निश्चितपणाने उभी राहते. फक्त शिष्याने मनातले सगळे विकल्प दूर करून मला कसं जमेल, काय जमेल असं कुठलाही विचार न करता गुरूंच्या शब्दावरती विश्वास ठेवून वाटचाल करायला हवी. काही वेळेला गुरु आपल्याला सांगत असतात की मला असं वाटतं, माझी अशी इच्छा आहे की तू अमुक एक काम करावं. पण शिष्याने जर असं म्हटलं की मला अजून तयारी करण्याची इच्छा आहे, माझी अजून पूर्ण तयारी झाली असं मला वाटत नाही, मी काही दिवसांनी निश्चितपणाने ही गोष्ट करेल, मी आता अभ्यास करतो, नीट मांडण्याचा प्रयत्न करतो, मग तुमचं कार्य मी निश्चितपणाने करेल. याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, गुरूंवरती अविश्वास दाखवला जातो. शिष्यामध्ये कुठली शक्ती आहे, कुठले गुण आहेत आणि कुठल्या शक्तीला कशा पद्धतीने चालना द्यायची हे शिष्या हे गुरूंना माहिती असतं. पण शिष्याला हे कळत नसतं की गुरु आपल्यातल्या शक्तीला चालना देऊन विकसित करण्याचा प्रयत्न करतायत. शिष्याच्या मनामध्ये स्वतःविषयी कमीपणाचा भाव असतो, काही वेळेला न्यूनगंड असतो. आपल्यामध्ये चांगल्या काही गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या गोष्टींमधून आपल्या हातून चांगलं काम घडू शकतं याचा विश्वास शिष्याला स्वतःला नसतो आणि तो विश्वास गुरु त्याला करून देण्यासाठी काही संधी देत असतात. पण आपल्या संकुचित विचारांनी शिष्य त्या सगळ्या संधी गमावतो. मग गुरु काय सारखं त्याच्या मागे लागतील का, बाबा हे कर, बाबा ते कर, बाबा हे कर, बाबा ते कर? तसं होत नाही. गुरु एकदा सांगतील, दुसऱ्यांदा सांगतील. जर शिष्यांनी ती गोष्ट ऐकली नाही तर गुरु दुर्लक्ष करतात. जर त्यांच्या शब्दाला शिष्याकडून किंमत दिली जात नाही, त्यांच्याविषयी अविश्वास दाखवला जातो, त्यावेळेला गुरु शांत राहतात. आणि मग शिष्य स्वतः स्वतःला कसा तयार करतो आहे ते पाहतात. जर आईने मुलाला भरवण्याचा प्रयत्न केला, तिला माहिती आहे की या मुलाचं पोषण मी करण्याकरता मला काय काय करायचं आहे, कुठले पदार्थ त्याला खाऊ घालायचे, पण प्रत्येक वेळेला जर त्या मुलाने तोंड बंद केलं, मला खायचंच नाही, अशी जर भूमिका घेतली तर त्या मुलाचं पोषण कसं होणार? किंवा त्या मुलाने असं मनामध्ये विचार केला की आईला कळत नाही मला काय हवं आहे, मला कळतंय की मला काय हवं आहे, त्या पद्धतीने मी जाईल, असं जर झालं तर त्या मुलाचा पूर्ण विकास कसा होणार? हे शिष्याने ओळखलं पाहिजे. आपले गुरुजी आपल्याकडनं अवास्तव अशा गोष्टींची अपेक्षा करतात असंही काही वेळेला शिष्याला वाटतं, पण ते अवास्तव नसतं. गुरूंनी त्याच्यामागे काहीतरी नीटपणाने विचार केलेला असतो. उगीचच टाइमपास म्हणून गुरु शिष्याशी खेळत नाहीत. गुरूंकडे इतका वेळही नसतो. शिष्याकडे जरी वेळ असला तरी गुरूंचा प्रत्येक क्षण न क्षण मोलाचा असतो आणि त्या प्रत्येक क्षणाचा उपयोग ते योग्य पद्धतीनेच करत असतात. शिष्याकडे भरपूर वेळ असतो म्हणून तो म्हणतो आता नको, मी नंतर करेन, पण गुरूंना घाई असते. शिष्याचा विकास एका दिवसात घडत नाही, त्याच्याकरता त्यांनाही अनेक वर्ष मेहनत घ्यावी लागते, पण त्याच्याकरता शिष्याने तसा प्रतिसाद द्यावा लागतो. आणि तो प्रतिसाद देण्याकरता जर शिष्याने स्वतःकडे सेवकाचा भाव घेतला आणि गुरूंना स्वामी मानलं तर ती गोष्ट सहजतेने होऊ शकते. त्यानंतर दुसरा जो भाव आहे तो आहे वात्सल्य भाव. अर्थात पिता पुत्र किंवा पिता आणि पुत्री मुलगी यांच्यामधला भाव. आपला जन्म झाल्यानंतर पारिवारिक ह्या जे काही भावना आहेत, नाते संबंध जोडलेले आहेत, त्याच्यामध्ये वात्सल्य भाव हा एक महत्त्वाचा आणि प्रत्येकाला अनुभवायला येणारा हा भाव आहे. याच्याविषयी वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाही. आता हा वात्सल्य भाव कसा असतो किंवा किती पराकोटीचा असतो याचं उदाहरण आपल्याला रामायणामध्ये पुन्हा पाहायला मिळतं की भगवान श्रीरामांना आपल्या वडिलांची म्हणजे राजा दशरथाने कैकेयीला जे वर दिले त्यावेळेला त्यांची शोचनीय स्थिती त्यांनी बघितली आणि आपल्या वडिलांच्या वचनपूर्तीकरता स्वतःचा राज्यावर असणारा हक्क अधिकार श्रीरामांनी सोडून दिला. आणि एवढंच नाही तर राजा दशरथांना म्हणजे आपल्या पित्याला त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी मी राज्य काय, माझं जीवनसुद्धा मी अर्पण करेल.
हेच भाव आपल्या गुरूंविषयी शिष्याच्या मनामध्ये ज्यावेळेला निर्माण होतात त्यावेळेला त्याला म्हणतात वात्सल्य भाव, की आपण आपल्या गुरूंकडे पित्याच्या अपेक्षेने पाहतो. जसा पिता मुलाचं पोषणही करतो, त्याला शिस्तही लावतो, त्याला सर्व प्रकारचे व्यवहार शिकवतो, व्यावहारिक ज्ञानही देतो, तसं गुरु हे मला पित्यासारखे आहेत. ते माझं रक्षणही करतील, ते मला सगळा व्यवहार शिकवतील आणि आध्यात्मिक ज्ञानाने परिपूर्ण करतील. ते त्यांचं कर्तव्य पूर्ण करतील. पण एक मुलगा जसं आपल्या पित्याप्रती आपलं कर्तव्य पूर्ण करतो, गुरूंना कधीही अंतर देत नाही. गुरूंकडनं ज्ञान प्राप्त करून घेतलं की गुरूंचा उपयोग संपला असा भाव न ठेवता, जसा पुत्र मुलगा आपल्या पित्याला शेवटपर्यंत सांभाळतो, त्यांचा आदर करतो, त्यांच्या चरणांशी बसतो, त्यांची सेवा करतो, तोच भाव या ठिकाणी शिष्याच्या मनामध्ये त्यांनी निर्माण करावा की गुरु हे माझ्यासाठी पिता आहेत, त्यांनी जर माझं आत्तापर्यंत सगळं पोषण केलेलं आहे तर माझंही कर्तव्य असलं पाहिजे, त्यांच्या इच्छांची पूर्ती करण्याकरता मी झटलं पाहिजे. याचं एक चांगलं उदाहरण आहे भगवान श्रीकृष्णांचं. भगवान श्रीकृष्णांचं शिक्षण सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये झालं आणि शिक्षण झाल्यानंतर गुरुदक्षिणा काय द्यायची हे त्यांनी ऋषींना विचारलं. ऋषींनी सांगितलं की मला काहीही नको, तुम्ही माझ्या आश्रमात आलात आणि माझ्याकडनं तुम्ही शिक्षण घेतलं आणि ते शिक्षण घेतल्यामुळे माझा मान वाढला आहे समाजामध्ये, मला आणखीन काय पाहिजे, मला कुठलीही अपेक्षा नाही. पण भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं की मला गुरुदक्षिणा दिल्याशिवाय मला इथून जाता येणार नाही, तुम्हाला जी हवी असेल ती गुरुदक्षिणा तुम्ही मागा, मी निश्चितपणाने देईन. सांदीपनी ऋषींनी तर काही मागितलं नाही. त्यांनी आपल्या पत्नीला विचारलं की असं असं हे गुरुदक्षिणा द्यायचं म्हणतायत तर काय यांची दक्षिणा यांच्याकडनं घ्यावी. त्या मातेला एक दुःख होतं, तिचा मुलगा हा समुद्रामध्ये बुडून वारला होता, एकच मुलगा होता आणि पुत्र शोक तिला झालेला होता. आपला मुलगा आपल्याला परत मिळावा असं तिला वाटत होतं. बघा, ज्या मुलाचा मृत्यू झालेला आहे असा मुलगा आपल्याला परत मिळावा अशा त्या माऊलीची इच्छा होती, अपेक्षा होती. आता या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी आपलं सगळं सामर्थ्य त्या ठिकाणी लावलं आणि ही जी गुरुमाता आहे तिची इच्छा पूर्ण केली. त्यांचा मृत झालेला मुलगा देखील गुरुदक्षिणा म्हणून भगवान श्रीकृष्णांनी त्याला परत आणलं आणि आपल्या गुरूंना अर्पण केलं. ही याला म्हणतात कृतज्ञता. हा कृतज्ञतेचा भाव कायम शिष्याने गुरूंच्या प्रती व्यक्त करायला हवा. बघा, वडील आपल्याला जन्म देतात, वाढवतात, आपल्यावरती मायेचं, प्रेमाचं, वात्सल्याचं एक छत्र धरतात. म्हणजे ज्या वेळेला त्यांचं वय होतं त्यावेळेला मुलांचं जे कर्तव्य असतं ते त्यांनी नीटपणाने पार पाडायचं असतं. वडिलांच्या आज्ञेचा अपमान कधी होऊ द्यायचा नसतो. हे जसं आपण व्यावहारिक पातळीवरती पाळतो तेच सगळे भाव गुरूंच्या ठिकाणी देखील शिष्य ज्या वेळेला व्यक्त करतो आणि त्या भावनेने गुरूंशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला त्याला म्हणतात वात्सल्य भाव. गुरूंना पिता मानून, त्यांची आज्ञाप्रमाण मानून त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामध्ये कुठलीही दिरंगाई न करता, मला आत्ता वेळ नाही नंतर बघू किंवा आत्ता काय करायचं ते करून, असं नाही. त्यांची इच्छा आहे की आत्ता हे काम झालं पाहिजे ते त्यावेळेला झालं पाहिजे. सगळ्या कर्तव्यांची पूर्ती आपल्याला त्या भावनेने करता आली पाहिजे. तो दुसरा वात्सल्य भाव. त्यानंतर तिसरा आहे ईश्वर भाव. तर हा भाव म्हणजे काय, तर भगवान आणि त्याचा भक्त यांच्यामध्ये जो संबंध असतो तो संबंध गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये प्रस्थापित होणं. जसं भक्त भगवंताशी एकरूप होतो आणि भगवंताशी एकरूप होत असताना ईश्वर म्हणजे सगळ्यात मोठी ती शक्ती आहे आणि तिच्या ठिकाणी मी नतमस्तक आहे, हा भाव. गुरु हे शिष्याच्या प्रती अनन्य ईश्वराचे प्रतीक आहेत आणि शिष्य त्यांच्या ठिकाणी पूर्णपणे नम्र होतो. हा जो भाव आहे त्याला ईश्वर भाव असं म्हणतात. म्हणजे एका भक्ताच्या रूपामध्ये शिष्य स्वतः जातो आणि गुरूंच्या चरणांवरती सर्वस्व समर्पण करतो आणि त्या समर्पणातून गुरूंचं प्रेम त्याला प्राप्त होतं. जसा भक्त भगवंताशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो, त्याची भक्ती करतो, त्याला आळवतो, त्याच्यावरती प्रेम करतो. भक भक्तांची किती उदाहरणं आहेत आपल्याकडे.
तुकाराम महाराज आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत, त्यानंतर सोपानदेव महाराज आहेत, सावतामाळी आहे, नामदेव महाराज आहेत. हे सगळे भक्त आहेत. या भक्तांनी काय केलं आहे? निष्काम भक्ती केली आहे. ती भक्ती करत असताना यातलाच एक भाव त्यांनी निवडला आहे आणि त्या भावाने प्रेरित होऊन ते भगवंताच्या जवळ जातात. भगवंताव्यतिरिक्त त्यांना दुसरं कुठलंही विश्व शिल्लक राहत नाही. त्यांच्या सगळ्या क्रिया भगवंतमयच होऊन जातात. हा जो अनन्य भाव भगवंताविषयी भक्ताच्या ठिकाणी निर्माण होतो तोच गुरूंच्या प्रती शिष्याच्या मनामध्ये निर्माण होतो. त्यावेळेला त्याला ईश्वर भाव असं म्हटलं जातं. गुरूंना हा शिष्य लोकोत्तर सत्तेच्या रूपामध्ये पूजतो की माझे गुरु हे ईश्वर स्वरूपच आहेत, ते सर्वसामान्य माणूस नाही. आणि अशाच भावनेमध्ये तो कायम राहतो आणि शेवटी त्यांच्यामध्ये लीन होऊन जातो. याचं एक चांगलं उदाहरण आपल्याला रामकृष्ण परमहंसांचं आणि त्यांनी ज्या कालीमातेची सेवा केली त्याचं देता येईल. रामकृष्ण परमहंस कालीमातेला आपलं सर्वस्व मानत होते. तिची करता येईल त्या पद्धतीने सगळे उपचारांनी पूजा करत होते, तिला स्नान घालत होते, वस्त्र परिधान तिला करत होते, पूजा अर्चा नैवेद्य दाखवणं. एवढंच नाही तर तिच्यापुढे नृत्य करायचे, तिच्याशी गप्पा मारायचे, बोलायचे, अधूनमधून ते रडायचे देखील. म्हणजे ते त्या कालीमातेशी भावनेने इतके एकरूप झाले होते की ती माझी माता आहे आणि मी तिचा बालक आहे. इतके तन्मय झाले की शेवटी ते त्या मातेमध्ये लीन होऊन गेले. त्यांचं स्वतःचं स्वतंत्र असं अस्तित्व त्यांनी ठेवलं नाही. सगळे भाव त्या कालीमातेमध्ये ते एकवटून गेले होते. हाच भाव शिष्य ज्यावेळेला आपल्या मनामध्ये गुरूंविषयी ठेवतो की ते माझे सर्वस्व आहेत, माझ्या प्रत्येक क्रियेच्या मागे तेच आहेत, तेच माझं विश्व आहे, त्यांच्यापासून माझ्या विश्वाची सुरुवात होते आणि त्यांच्या ठिकाणी माझं विश्व संपतं, त्यांच्या ठिकाणाहून माझे विचार सुरू होतात, माझं प्रेम तिथून सुरू होतं आणि त्यांच्या ठिकाणी माझं प्रेम आणि माझे विचार सगळे येऊन थांबतात, त्यांच्यामध्येच विलीन होतात.
हा जो अनन्य भाव आहे त्याला म्हणतात ईश्वर भाव, भक्तभाव. तो भाव शिष्य आपल्यामध्ये निर्माण करतो आणि त्या भावनेने तो गुरूंशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर शेवटचा जो चौथा भाग आहे तो आहे माधुर्य भाव किंवा सखाभाव. हा सखाभाव म्हणजे दोन मित्रांमध्ये जी मैत्री असते त्याला सखाभाव असं म्हणतात. याच्यामध्ये परस्पर प्रेम आणि आसक्ती यांच्यामुळे एकत्व स्थापित होतं. दोन व्यक्तींमध्ये परस्पर प्रेम असतं आणि आत्यंतिक आसक्ती असते दोघांनाही एकमेकांविषयी, आणि त्यामुळे ते दोघं एक एकरूप होऊन जातात, एक जीव होऊन जातात. कसं तर जसं राधाकृष्ण आहे किंवा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन आहे किंवा श्रीकृष्ण आणि गोपी आहेत, हे या भावनेने आपापसामध्ये बांधलेले होते. राधाकृष्णाचं उदाहरण तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कृष्ण आणि अर्जुन बिंब प्रतिबिंबासारखे दोघं होते. दोघंही एकमेकांपासून फार काळ दूर राहू शकत नव्हते. दोघांचाही आत्मिक पातळीवरती एकमेकांना ते जोडलेले होते. आणि गोपी आणि श्रीकृष्ण हे तर लहान मुलांसारखे क्रीडा करत होते आणि एकमेकांमध्ये पूर्णपणे तल्लीन होऊन गेलेले होते. खरं तर राधेने श्रीकृष्णांना लहानपणी कधीतरी एकदा पाहिलं होतं, एकदा ती भेटली होती, पण त्या भेटीमध्ये त्यांची स्मृती तिच्या मनामध्ये इतकी खोलवर रुजली की ती भगवंतांना कधीही विसरू शकली नाही. आणि केवळ त्या एका भेटीमध्येच राधेने आपलं मन, आपली बुद्धी, आपले विचार, आपल्या सगळ्या भावना श्रीकृष्णाच्या ठिकाणी समर्पित केल्या. त्यांच्याशी ती तादात्म्य पावली आणि तेवढा एक क्षण अनुभूतीचा नंतर संपूर्ण जीवनभर त्याच भावनेमध्ये ती राहिलेली आपल्याला दिसून येते. मग गुरूंशी हे जे संबंध स्थापित करण्यासाठी शिष्य या चार भावांपैकी कुठल्याही एका भावाची निवड करून त्या पद्धतीने आपली भक्ती विकसित करू शकतो. एक तर त्याने वात्सल्य भाव, माधुर्य भाव, दास्य भाव, हे जे काही चार भाव सांगितलेले आहेत, ईश्वर भाव यांच्यापैकी एकाचा अंगीकार करावा आणि आपल्या गुरूंशी एकरूप होण्याचा प्रयत्न करावा. आता हे जे भाव गुरूंच्या प्रती आपण व्यक्त करू इच्छितो ते आपल्या व्यक्तिमत्वाप्रमाणे आणि आपल्या अव आवश्यकतेप्रमाणे ते भाव आपण निवडतो आणि मग निवडलेला भाव हळूहळू विकसित करत उच्चतर अवस्थेपर्यंत आपल्याला नेता येतो. हे करत असताना गुरूंकडनं कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता निष्काम भावनेने केवळ गुरूंप्रती प्रेम आणि भक्ती ही शिष्याने साधत राहायची असते. बघा, फार महत्त्वाची गोष्ट आहे की गुरूंकडनं कुठलीही अपेक्षा न करता मी असं केलं मग गुरूंनी लगेच मला त्याला प्रतिकार प्रतिसाद दिला पाहिजे अशी अपेक्षा नाही. आपण आपल्या पद्धतीने आपला भाव आणि त्या भावनेने प्रेरित होऊन त्या क्रिया करायला हव्या. गुरूंनी काय करायचं आणि काय नाही करायचं, केव्हा करायचं, हा सगळा त्यांचा विषय आहे, त्यांचा प्रांत आहे. त्याच्यावरती शिष्याने अधिकार दाखवता कामा नये. कारण गुरु हे एक असं व्यक्तिमत्वाचं प्रतीक असतात की ज्यांच्या ठिकाणी आपण आपल्या अतिरिक्त भावनाही निर्देशित करू शकतो. या चार भावना, या व्यतिरिक्त ज्या अतिरिक्त भावना असतात त्या देखील आपण त्या ठिकाणी निर्देशित करू शकतो की ज्याच्यामुळे त्या उच्चतर आणि सकारात्मक अनुभवाच्या दिशेने प्रवाहित व्हायला लागतात. गुरु गुरूंच्या दिशेने कुठलीही भावना ज्यावेळेला आपण प्रवाहित करतो त्यावेळेला त्या भावनेमध्ये समजा काही विकार असतील किंवा विषय असतील ते देखील हळूहळू नाहीसे होऊन जातात आणि ती भावना दिवसेंदिवस शुद्ध होत जाते आणि उच्चतर अवस्थेला जायला लागते. कारण गुरूंच्या ठिकाणी ज्या भावना आपण अभिव्यक्त करतो त्याच्यामध्ये काही विशिष्ट नियम किंवा सीमा यांचा आपण आपल्या मनाला अवरोध घालून घेतलेला असतो की त्यांना आवडेल की नाही किंवा ते काय विचार करतील अशा पद्धतीने. पण गुरूंच्या प्रती हे जरी आपण व्यक्त केले भाव, कुठलेही भाव व्यक्त केले तरी हळूहळू ते भाव शुद्ध व्हायला लागतात. फक्त गुरूंकडनं कुठलीही अपेक्षा न करता निरपेक्ष पद्धतीने त्यांच्यावरती प्रेम करण्याची कला आपण शिकून घ्यायला हवी. एवढंच नाही तर ज्यावेळेला आपण ध्यानधारणादी गोष्टी करतो त्यावेळेला सुद्धा गुरूंचं जे मनोचित्र आपण मनामध्ये धारण करतो तेच मनोचित्र आपल्या चेतनेचं प्रतीक होऊन राहतं. मग आपण त्यांना माता म्हणून, पिता म्हणून, ईश्वर म्हणून, सखा म्हणून, ईश किंवा भगवंताचं कुठल्याही स्वरूपामध्ये जर त्यांना पाहण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेला गुरु त्याच स्वरूपामध्ये त्याच्या मनामध्ये प्रकट होतात. त्याच्या चेतनेचा स्तर हा विकसित होतो आणि शिष्याच्या चेतनेचा स्तर विकसित करून त्याला उच्चतर अवस्थेमुळे उच्चतर अवस्थेमध्ये आणणं हेच गुरूंचं काम असतं आणि ते त्यांच्या पद्धतीने करत असतात. त्यांच्या कार्यामागची भावना, त्यांच्या कार्यामागचा हेतू हा लवकर शिष्याला कळत नाही आणि ते समजून घेण्याची त्याची कुवत पण नसते. म्हणून त्यांनी फक्त आपला भाव दृढ करावा, गुरूंच्या प्रती कायम प्रेम ठेवावं, कुठलीही शंका विकल्प मनात ठेवू नये. जर तो मनात विकल्प असेल तर तो बोलून मोकळा करावा आणि आपल्या शंका दूर कराव्यात. बऱ्याच वेळेला असं जाणवतं की शिष्य गुरूंशी मोकळेपणाने बोलत नाही आणि मनातल्या शंका तशाच राहतात आणि एक शंका जर मनामध्ये असेल तर ती अनेक शंकांना जन्माला घालते. एक विकल्प असेल तर तो अनेक विकल्पांना जन्माला घालतो आणि मग त्या विकल्पांमध्ये मन घडून जातं. काही वेळेला शिष्य त्याच्या दृष्टीने, त्याच्या बुद्धीने, त्याच्या कुवतीने विचार करत असतो. तो विचार आणि गुरु त्याच्याविषयी करत असलेला विचार याच्यामध्ये महद अंतर असतं. त्यामुळे आपण गुरूंकडे पाहताना कुठल्या बुद्धीने पाहतो, कुठल्या दृष्टीने पाहतो, कशा पद्धतीने विचार करतो याचं भानही शिष्याने ठेवायला हवं. गुरूंशी तादात्म्य पाहून त्यांच्याकडनं हे आत्मिक जगताचं सगळं अनुभव विश्व जर आपल्याला अनुभवायचं असेल तर आपलं मन, आपली बुद्धी ही शुद्ध होणं गरजेचं असतं. आपले भाव उदात्त होणं आवश्यक असतं आणि ते गुरुभक्तीनेच होतात. गुरूंविषयी भक्ती नसेल, गुरूंविषयी प्रेम नसेल, गुरूंविषयी कायमस्वरूपी आदर नसेल तर या गोष्टी घडत नाही. आपल्या मनाप्रमाणे गुरु वागले की त्यांच्याविषयी प्रेम, आपल्या मनाविरुद्ध गुरूंनी एखादी गोष्ट आपल्याला सांगितली की मग गुरूंविषयी अनादर किंवा इतर गुरूंच्या तुलनेमध्ये आपण आपल्या गुरूंची तुलना करणं हेही शिष्याच्या दृष्टीने वाईट आहे. वाईट अशा करता आहे की त्याची जी वाटचाल चाललेली आहे त्या वाटचालीमध्ये तोच अशा प्रकारचे अडथळे निर्माण करतो आणि आपलीच वाट जास्तीत जास्त बिकट करून ठेवतो. म्हणून गुरूंचं बोट एकदा धरल्यानंतर ते सोडू नये. ते जर तसंच धरून ठेवलं मग कितीही संकटं आली तरी आपण त्याच्यातून सहजतेने पार पडू शकतो. हा विश्वास आपण कायम ठेवावा. आज आपण सद्गुरूंच्या जवळ जाण्याकरता शिष्याने कुठल्या भावांचा अंगीकार करावा याचा विचार पूर्ण केलेला आहे. आज या ठिकाणी थांबूया. उद्या पुढचा विषय घेऊया. श्री गुरुदेवाय नमः.